Kolhapur आतील छत्रपती संभाजीनगरात एस टी महामंडळाच्या स्थानकाचं नूतनीकरण आणि विस्तारीकरण करण्यात आलंय. या कामासाठी तब्बल दहा कोटी रुपये खर्च झालेत. संभाजीनगरातील बस स्थानकाची उभारणी करून सहा महिने उलटले तरी अजून त्याचं उद्घाटन झालेलं नाही. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते उद्घाटन करण्याचा एस टी प्रशासनाचा प्रयत्न आहे, पण मंत्री महोदयांना वेळ मिळत नसल्यानं या बस स्थानकाचं उद्घाटन लांबतच चाललंय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रवाशांच्या सेवेसाठी एस टी धावत आहे. Kolhapur आतील मध्यवर्ती बसस्थानकाच्या बरोबरीनं I T I जवळच्या संभाजीनगरात दुसरं एस टी बसस्थानक पूर्वीपासून कार्यरत आहे. सुमारे बारा एकर जागेत असणारं हे एस टी बसस्थानक पुणे मुंबई बरोबरच कोकणात जाणाऱ्या बसेससाठी उपयुक्त आहे. गेले वर्षभर संभाजीनगरमधील एस टी बसस्थानकाचं आधुनिकीकरण आणि विस्तारीकरण करण्याचं काम सुरू होतं. त्यातून प्रशस्त पार्किंग, अंतर्गत रस्ते, इमारतीची दुरुस्ती, विस्तारीकरण अशी कामं झाली. सुमारे नऊ कोटी ऐंशी लाख रुपये खर्च करून Kolhapur आतील संभाजीनगर बस स्थानकाचं नूतनीकरण झालंय. सर्व कामं पूर्ण होऊन आता सहा महिने उलटले, पण नूतनीकरण केलेल्या बस स्थानकाचं उद्घाटन झालेलं नाही. परिवहन मंत्र्यांच्या हस्ते या स्थानकाचं लोकार्पण व्हावं असा एस टी महामंडळाचा अट्टहास आहे. तथापि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी वेळ दिला नसल्यानं नव्या एस टी बस स्थानकाचं उद्घाटन लांबत चाललंय.